हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज आहे संक्रांत. संक्रांतीची मी आज साडी घालणार होते, पण म्हटलं काम वगैरे नाही होणार, Advik आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे नाही घातली साडी. तर ही बघा मी मेहंदी काढलेली, कशी आली आहे ती नक्कीच सांगा. एकाच हातावरती काढली, दुसऱ्या हातावरती नाही काढली. तर आज पोळ्याचा स्वयंपाक आहे, मी तर नाही करते, ताई करतायत, तर तुम्हाला थोडंफार बघायला मिळेल आणि संक्रांतीचा पण व्लॉग बघायला मिळेल. आजचा पूर्ण दिवस तुम्हाला बघायला मिळेल. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा, कसं वाटतं तो नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला बघूया व्लॉग.
तर मी इथे मस्करी मस्करीमध्ये व्हिडिओ चालू केला होता हळदी कुंकू लावायला. घरात माहीत नाही की यूट्यूबवरती टाकणार आहे म्हणून मस्करीमध्येच चालू केला होता. तर हळदी कुंकू लावत होते, कारण आमच्या सासूबाई म्हणजेच आमच्या आई म्हणतात की सकाळी सकाळी रिकाम्या कपाळाने फिरू नाही, संक्रांती दिवशी तरी फिरू नाही, म्हणजे टिकली वगैरे तर होती पण हळदी कुंकू लावावं, त्याच्यामुळे व्हिडिओ चालू केला होता आणि हळदी कुंकू लावत होते. आईला बोलवत होते तर आई येतच नव्हत्या, मग ताईला वगैरे हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये Advik रडत होता. मग Advikला अगोदर झोपवलं आणि त्याच्यानंतर मग हे हळदी कुंकू वगैरे लावलं. Advikची ही पहिलीच संक्रांत होती, पहिली नाही म्हणताय ना, तशी म्हणाय गेलं तर दुसरी आहे, पण माझी डिलिव्हरी होऊन एकच महिना झाला होता, सव्वा महिना मला बाहेर नव्हता निघायचं, त्याच्यामुळे गेली संक्रांत तर काय आम्ही सेलिब्रेट केली नाही. मग म्हटलं मस्त सेलिब्रेट करायचं, पण कशाचं काय, Advik नुसता रडत होता. आई बघा इथे आल्या होत्या, तर आईला माहितीच नव्हतं व्हिडिओ चालू आहे म्हणून. आई नंतर व्हिडिओ बघितल्यानंतर थांब थांब म्हणल्या, थांब माझ्या गळ्यातलं नाही पदर नीट नाही, थांब. <laughs> मग नंतर न आई गेल्या, गळ्यातलं वगैरे घातला, पदर वगैरे नीट केला आणि त्याच्यानंतर मग परत हळदी कुंकू लावायला आल्या. माझा प्लॅनिंग होता की सगळ्यांनी ब्लॅक साडी घालायची, पण आईने तर सकाळीच ही जांभळी साडी घालून बसल्या होत्या. नंतर चा चार वाजता मधल्या जाऊबाईंनी आणि मी घातले होते ब्लॅक साडी, पण मोठ्या जाऊबाई थोडंसं दुखत होतं त्यांचं म्हणून त्यांनी घातली नाही. माझा सगळा प्लॅन तिथेच फ्लॉप झाला. नंतर इथे आई पोळ्या करत होत्या, तर Advik आणि माझी लुडबुड चालू होती तिथे. म्हटलं चला व्हिडिओ तरी घ्यावं. Advik बघा कसा बघत बसला होता. स्वयंपाक सगळा ताईने केला होता, पण आई पोळ्या करत होत्या.
कवा शिकते म्हणलं मी पोळ्या कराय, काय येतात बी का नाही काय माहीत, काय म्हातारा होऊस तरी येतात बी का नाही काय माहीत. त्यांना त्यांचं खात बी नाही ना त्यांना.
माझ्या सासूबाईच्या आणि माझ्या आजीच्या पोळ्या एकदम सेम टू सेम असतात. माझी आजी पण अशाच पोळ्या करते, पण आज काय माहिती का पोळ्या म्हणजे पीठ चांगलं मुरलं नव्हतं, पोळ्या फुटत होत्या. राशनच्या पिठाच्या पोळ्या एकदम टम फुगतात, पण पहिल्यांदाच अशा झाल्या होत्या की फुटत होत्या. काय माहिती काय झालं होतं, मळताना थोडीशी मिस्टेक झाली होती वाटते. तर नाहीतर आईच्या पोळ्या असल्या फुगतात ना, राशनचंच पीठ असतं, म्हणजे राशनचेच गहू असतात, पण त्याच्या त्या पिठाच्या पोळ्या खूप मस्त होतात, पण फुटत होत्या आज. म्हटलं जाऊ द्या चला, असं पण ते तोडूनच खायचंय, तसं पण तोडूनच खायचं, एवढं का टेन्शन घ्यायचंय. नंतर परतच्या वेळेस आईनी पोळ्या केल्या ना, मग मी तुम्हाला दाखवेल राशनच्या गव्हाच्या पिठाच्या पोळ्या खूप मस्त होतात, नक्कीच दाखवेल मी परत पोळ्याचा बेत केल्यानंतर. आईच्या पोळ्या बघितल्या ना मला माझ्या आजीची आठवण येते. सेम टू सेम असतात दोघीच्या पोळ्या, माझ्या सासूबाईच्या आणि माझ्या आजीच्या सेम असतात, काहीच फरक नसतो.
माझी आजी ये म्हणत होती मला तिकडे संक्रांतीला, पण तो Advik कोणाकडेच राहत नाही, कोणाकडे म्हणजे कोणाकडेच जात नाही, तो खूप रडतो. आणि आजच मला त्यांनी साडी घालताना खूप म्हणजे खूप परेशान केलं होतं, खूप रडत होता तो. मी जशी साडी घालायला चालू केली तसं तो रडायला चालू केला होता. साडी घालून आवरूस तर वगैरे पण तो शांत बसत नव्हता. तसंच त्याला मोबाईल लावून काय लावून कशी तरी मी साडी घातली होती. म्हणलं नवीन साडी आणली तर ती तशीच ठेवून काहीच उपयोग नाहीये. जाऊबाई पण म्हणत होत्या नको घालायला मला साडी. मी बळच त्यांना साडी घालायला लावली होती की घाला घाला, कारण माझी नवीन साडी आणलेली तशीच राहिली असती. संक्रांतीला एवढे साडी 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 करून नवीन आणून नाही घालायची म्हणजे, त्याच्यामुळे मी साडी घालायला घेतली तर आधी खूप रडत होता. मग त्याला फोन लावून वगैरे लाडीगोडी लावून कसं तरी साडी घातली. त्याला कपडे घातल्यानंतर त्याचा सगळा मूड ऑफ झाला. त्याचा एकही मी व्हिडिओ काढला नाही. त्याचा काय असेल व्हिडिओ फोटो माझ्यासोबतच असेल, कारण तो एकटा थांबतच नव्हता फोटो व्हिडिओ काढायला. खूप चिडचिड करत होता, खूप रडत होता.
किती बघ हो मामा. आय तुम्ही तुमच्या नाचू नाही. कसं कसं येत होतं भूत? भूत कसं येत होता? कसा कशी येत होता?
तर इथे कसा दिसतोय माझा लुक संक्रांतीचा. आवरल्यानंतर म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ घ्यावं कसं दिसतंय म्हणून. तर इथे आई वौसत होत्या, या माझ्या छोट्या चुलत सासूबाई आहेत, त्यांना त्या आल्या होत्या घरी, तर आई त्यांना वौसत होत्या. आईने काही सकाळची साडी ठेवली होती, आईने साडीच बदलली नाही. आमचं चाललं होते की लेकरांना ब्लॅक घालायचं, म्हणजे सगळ्यांनी आज ब्लॅक घालायचं, चौघींनी पण नाही घातल्या, न कंटाळा केला नको नको म्हणून.
केस
तर इथे बघा लेकरांची नुसती लुडबुड चालू असती, ही चिवा तर ना नुसती मधी मधी करत असती, ऐकतच नाही कोणाचं. तर ताई बसल्या होत्या, या माझ्या मधल्या जाऊबाई आहेत, त्या बसल्या होत्या ओसायला. त्यांनी मीच घातली होती, मोठ्या ताईंनी नव्हती घातली कारण त्यांचं थोडंसं दुखत होतं. मग म्हटलं जाऊ द्या. आई बघा कशा बघतायत व्हिडिओमध्ये, आईला माहितीच नाही आहे की यूट्यूबवरती टाकणार आहे म्हणून. त्यांना काय वाटतं मी व्हॉट्सअपवरती स्टेटस वगैरे ठेवते का काय, किंवा इन्स्टाला स्टेटस वगैरे ठेवते का काय, पण त्यांना माहीत नाही यूट्यूबवरती टाकणार आहे म्हणून. माहीत पण माहीत पण असेल, पण एवढा पूर्ण सगळा व्हिडिओ टाकते किंवा काय असं काय माहीत नसेल, मला वाटत नाही माहीत असेल म्हणून. मी सांगितल्यावरच मी सांगितल्यावरच काय समजेल ते समजेल. तर ताई इथे बसल्या होत्या ओसा घ्यायला, लेकरं काहीच काम करू देत नव्हते. आधी बघा तिथे कसं आईच्या मांडीवरती बसला, खूप म्हणजे खूप रडत होता. जशी मी साडी घालायला चालू केली तसं तो रडायला चालू केला होता. त्याला ड्रेस घातला तर तो कुर्ता वगैरे तर तो खूप रडत होता. त्याला मोबाईल लावून दिला. Advikने खूप म्हणजे खूप त्रास दिलाय. तर चोडा वगैरे घातला होता.
माझ्या दोन्ही हातात घातला होता, एका हातात मला एवढं पोळलं ना, मला डायरेक्ट दोन फोडच आले डायरेक्ट, एवढं मला पोळलं होतं. आईने घातला होता, आईला कुठं प्रॉपर घालता येतो, त्या बायका एकदम असं जपून वगैरे घालतात, पण ए एका हातात एकदम मस्त बसलं होतं, पण दुसऱ्या हातात ना मला पोळलं होतं. हा व्हिडिओ मी काढत नव्हते, आमच्या बाजूला नेहाताई येत त्या काढत होत्या, म्हणून याच्यामध्ये जास्त शक्यतो आवाज नाही टाकणार, टाकेल थोडाफार, कारण लेकरांचा गोंधळ वगैरे बॅकग्राऊंडला वाऱ्याचा आवाज, फॅनचा आवाज सगळंच घुमतो, त्यापेक्षा ती व्हॉइस रेकॉर्डिंग टाकलेली बरी वाटती.
लाखाचे आहेत ना, लाखाचे आहेत ना.
हे चांगले आहेत आणखी.
मी पण पाया पडले होते सगळ्यांच्या, पण तो व्हिडिओ काय घेतला नाही, कारण आमच्या बाजूच्या त्या नेहाताई आहेत, त्यांनी व्हिडिओ काढत होते आणि त्याच्यामुळे त्यांनी त्यांची गडबड चालू होती, करू का बंद, करू का बंद, करू का बंद, त्यांना थांबा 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 म्हणून थोड्या वेळ थांबायला सांगितलं होतं, कारण त्यांची गडबड चालू होती, काय काय चाललं होतं काय माहिती, बंद करू का बंद करू का बंद करू का म्हणत होत्या. मग कसं तरी त्यांनी व्हिडिओ घेतला छोटासा, एव म्हणजे छोटासा म्हणजे फक्त ओसायचा घेतला, पाया वगैरे पडलेला नाही घेतला. तर जाऊ द्या म्हटलं, चला आहे तेवढा टाकून देऊ. तर मी बसले होते ते ओसायला. माझा लुक कसा झालाय तो नक्कीच सांगा, मी कशी दिसते.
मग एवढं भरवते.
खाली जा ग बाय.
चिवडी लय गोड दिसायला चिवडी.
ये आता तू.
थांबा
करू का बंद?
नाही.
मी करायचे ना अजून.
झाकून घ्यावा.
तर कसा दिसतोय माझा लुक नक्कीच सांगा, मला तर खूप आवडला होता. यांनी तर घरी पण नव्हते, यांना तर माहीत पण नाही. त्यांना म्हटलं होतं मी की या लवकर घरी, आपण फोटो वगैरे काढू, तर त्यांनी काय आलेच नाही. म्हटले मला काम आहे थोडंसं, मला उशीर होईल. त्यांनी पार नऊ वाजता आले. म्हटलं जाऊ द्या चला, आद्विकचे माझे फोटो काढते. तर कसलं Advik काढू देतोय का, Advikने नाहीच काढू दिलं. Advik खूप रडत होता. Advik त्याच्या पप्पापाशी शांत बसतो, माझ्यापाशी नाही बसत. त्याने फोटो वगैरे तर स्वतःचे काढू दिले नाही, मी तरी काढले, ताईने काढले माझे. त्या टेरेसवरती तो मातीत खेळत होता म्हणून काढू दिले. एवढ्या व्हिडिओ पुरताच तो शांत बसला होता. टेरेसवरती गेल्यावर तर खूप रडत होता तो.
तर चला बघूया आमचे काही फोटोज. शॉर्ट बट स्वीट असा मस्त झाला आहे व्लॉग. संक्रांतीचा पूर्ण दिवस दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. तर काय राहिलं वगैरे असेल किंवा चुकलं वगैरे असेल तर नक्कीच समजून घ्या.
तर कसा वाटला माझा व्लॉग नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.